तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय म्हणजे अतिशय स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी विद्यार्थ्यांनो चारशे वीस पेजेसची आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे, जे की वन फोर नाईनमध्ये सर्वांना मिळत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे, नक्कीच करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे आपल्याला नक्कीच दाखवायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला क्वेश्चन्स किंवा प्रश्न कव्हर करूया. प्रश्नामध्ये विचारलेला आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचे वार्ड किती आहेत ते विचारलेलं आहे. वार्ड किती आहेत, दहा, सात, सहा किंवा आठ. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. म्हणजेच किती, नवी मुंबई महानगर महानगरपालिकेचे एकूण आठ वार्ड असलेले लक्षात येतात. कोणते कोणते आहेत विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी पाहूया कोणते कोणते आहेत. दिघा आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बेलापूर, बेलापूर, त्याच्यानंतर नेरुल, त्याच्यानंतर एरोली, त्याच्यानंतर घनसोली, दिघा, बेलापूर, नेरूळ, एर, एल, एरोली, घनसोली, तसेच विद्यार्थ्यांना ठिकाणी तुर्भे, तुर्भे आहे. अजून सहा झाले, अजून दोन राहिले. दोन चला तुम्ही पाहून घ्या की कोणते आहेत ते आपण सहा कव्हर केलेले आहेत. कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न. तर प्रश्न दुसरा असा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी, खालीलपैकी कोणता एका पदार्थावर चुंबकीय परिणाम दिसत नाही ते विचारलेलं आहे. चुंबकीय परिणाम कशावर दिसत नाही दिलेल्या पर्यायापैकी, निकेल, लोह, कोबाल्ट किंवा या ठिकाणी रबर. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. रबरावर जे आहे या ठिकाणी चुंबकाचा प्रभाव दिसत नाही, तसेच निकेल, लोह, कोबाल्ट सर्वांवर दिसत असतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तिसऱ्या क्रमांकाचा, जो की आहे कोरड्या हवामानामध्ये सर्वात जास्त कोणत्या वनस्पती असतात ते विचारलेलं आहे. कोरड्या हवामानामध्ये, कोरडे हवामान म्हणजे काय की हवेमध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो पाण्याची वाफ कमी असते त्या ठिकाणाला कोरडे या ठिकाणी हवामान म्हणतात. ठीक आहे. तर तुळस, सदाहरित अरण्य, काटेरी वनस्पती किंवा वरील सर्व. तर कोरड्या हवामानामध्ये काटेरी वनस्पती असतात हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. घेऊया पुढचा प्रश्न.
तर प्रश्न असा आहे की प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते एकक वापरतात ते विचारलेलं आहे. कशाची कोणते एकक आहे प प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी वापरले जाणारे? अल्टीमीटर, एमीटर, फोटोमीटर किंवा हायग्रो हायग्रोफोन. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तीन, फोटोमीटर हे जे उपकरण आहे विद्यार्थ्यांनो, एकक आहे विद्यार्थ्यांनो, प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी वापरतात. प्रश्न पाचवा की रक्तातून अशुद्ध पदार्थ बाहेर टाकण्याचे जे कार्य आहे पुढीलपैकी कोणता अवयव करत असतो या विचारलेला आहे. रक्तातून अशुद्ध पदार्थ या ठिकाणी हृदय, किडनी, ग्रंथी किंवा या ठिकाणी वरील नाही. तर किडनीचे काम काय असते? रक्तातून अशुद्ध पदार्थ बाहेर टाकण्याचे लक्षात येते. कवर करूया प्रश्न सहावा. तर तळेगावचे पठार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते विचारलेलं आहे. तळेगावचे पठार हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या ठिकाणी पुणे, ठाणे, वर्धा किंवा खाली एक प्रश्न ऑप्शन्स आहे. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन म्हणजेच वर्धा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तळेगावचे पठार आहे. वर्धा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये? तर वर्धाच तालुक्यामध्ये असलेले लक्षात येते. प्रश्न सातवा कवर करूया. तर कोणत्या ठिकाणी दळणवळण केंद्र स्थित आहे ते विचारलेलं आहे. आता दळणवळण केंद्र काय असते तुम्हाला प्रश्न पडला असेल तर दळणवळण केंद्राचं एका वाक्यामध्ये आपण सांगू शकत नाही, आपल्याला भरपूर माहिती घ्यावी लागेल. तर या ठिकाणी तारापूर, आर्वी, तुर्भे किंवा या ठिकाणी नाशिक दळणवळण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? आर्वी या ठिकाणी स्थित असलेले आपल्याला दिसते. प्रश्न कवर कवर करूया आठव्या क्रमांकाचा. तर नर्मदा नदीला दक्षिण नर्मदा नदीच्या दक्षिण दिशेला असलेल्या पठाराला काय म्हणतात ते विचारलेलं आहे. नदी लक्षात घ्या, नदी विचारलेली आहे नर्मदा, नर्मदा नदीच्या दक्षिण दिशेला. तर छोटे पठार, दख्खन पठार, बुंदे बुंदेलखंड पठार किंवा या ठिकाणी छोटा नागपूर पठार. ऑप्शन्स क्रमांक दोन दख्खन पठार असे नर्मदा नदीच्या दक्षिणेस म्हटले जात असते ते विचारलेलं या ठिकाणी लक्षात येते. प्रश्न नववा की तिळाचा सर्वात जास्त उपयोग जो आहे काय बनवण्यासाठी केला जातो ते विचारलेलं आहे. उपयोग विचारलेला आहे तिळाचा. तर गोड पदार्थ तयार करण्यासाठी, खाद्यतेलासाठी, औद्योगिकसाठी किंवा वरील सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे दोन, खाद्यतेल तयार करण्यासाठी तिळाचा सर्वात जास्त उपयोग होताना दिसतो. कवर करूया प्रश्न दहावा. विधवा पुनर्विवाह समाजाची स्थापना कोणत्या व्यक्तींनी केलेली होती किंवा कोणत्या समाजसुधारकांनी केलेली होती ते विचारलेलं आहे. विधवा पुनर्विवाह समाजाची स्थापना तर विष्णुशास्त्री पंडित, पांडुरंग तर्खडकर, ईश्वरचंद्र विद्यासागर किंवा पंडित नेहरू. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. विष्णुशास्त्री पंडित यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी स्थापना केलेली होती. कधी? तर अठराशे छप्पनला स्थापना केलेली होती. विधवा पुनर्विवाह या या अंतर्गत काय झालेले होते तर विधवा म्हणजेच हिंदू धर्मातील विद्यार्थ्यांनो जे ही विधवा महिला होत्या त्यांना जे आहे कायदेशीर मान्यता दिलेली होती पुनर्विवाह करण्यासाठी.
प्रश्न या ठिकाणी अकरावा कव्हर करूया. भारताच्या लोकसभेमध्ये घट सॉरी लोकसंख्येमध्ये घट झाल्यास खालीलपैकी कशामध्ये वाढ होते ते विचारलेले आहे. जर लोकसंख्येमध्ये घट झाली तर कशात वाढ होते? गुंतवणुकीमध्ये, बचतमध्ये, दरडोई उत्पन्नात किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. भारताच्या लोकसंख्येत जर घट झाली ना, दरडोई उत्पन्न वाढेल हे आपल्याला लक्षात येते. तर विचारलेलं आहे की जमिनीमध्ये घुसलेल्या सागराच्या अरुंद भागास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. जमिनीमध्ये घुसलेला जो सागराचा अरुंद भाग असतो त्यास तर समुद्रधुनी म्हणतात का, आखात, खाडी किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे दोन, आखात असे जमिनीमध्ये घुसलेल्या सागराच्या अरुंद भागास संबोधले जाते. प्रश्न तेरावा की दुधवा राष्ट्रीय उद्यान विद्यार्थ्यांना विचारलेलं आहे की या ठिकाणी कशासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे ते सांगायचं आहे. दुधवा राष्ट्रीय उद्यान तर या ठिकाणी कोणत्या राज्यात येते, आपण तेही कव्हर करूया. वाघासाठी आहे का, हरिणांसाठी, हत्तीसाठी किंवा सिंहासाठी? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. म्हणजेच वाघासाठी जे आहे दुधवा राष्ट्रीय उद्यान राखीव आहे. कोणत्या राज्यात येते? राज्य आहे विद्यार्थ्यांनो उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न चौदावा. प्रश्न चौदावा असा आहे की लीलावती पुरस्कार खालीलपैकी कोणता मंत्रालय देतो किंवा कोणत्या मंत्रालयातर्फे प्रदान केला जातो ते विचारलेले आहे. पुरस्काराचं नाव लक्षात घ्या, फक्त लीलावती आहे. शिक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, वन मंत्रालय किंवा कृषी मंत्रालय. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. म्हणजेच काय, शिक्षण मंत्रालयातर्फे विद्यार्थ्यांनो लीलावती पुरस्कार हा दिला जात असतो. प्रश्न कव्हर करूया पंधरावा की संसदेचे सत्र समाप्ती करण्याचा जो अधिकार आहे संविधानाने कोणाला दिलेला आहे? संसदेचे सत्र समाप्ती करण्याचा अधिकार तर पंतप्रधान पंतप्रधान यांच्याकडे आहे का, राज्यपाल, राष्ट्रपती किंवा मुख्यमंत्री? ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, राष्ट्रपती यांच्याकडे सत्र समाप्ती करण्याचा जो अधिकार आहे तो लक्षात येतो की आहे असे. प्रश्न या ठिकाणी सोळावा की पेन्सिलच्या काळ्या भागाला कोणत्या नावाने ओळखतात ते विचारलेलं आहे. पेन्सिलच्या मधात जो आपण लिहितो ना पेन्सिलने काळा भाग असतो तो, तर त्याला काय म्हणतात? फेरस सल्फेट, ग्राफाईट, मॅग्नेटाईट किंवा वरील नाही. तर पेन्सिलतील काळ्या भागाला काय म्हणतात? ग्राफाईट असे म्हणतात, हे लक्षात येते. प्रश्न कवर करूया या ठिकाणी सतरावा की बारडोली सत्याग्रहाला खालीलपैकी कशाचे वाचन करून सुरुवात करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. बारडोली सत्याग्रहाला तर कबीर दोहे, गीता, कुराण किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. कुराण तसेच गीता तसेच कबीर दोहे सर्वांचे वाचन करून जे आहे विद्यार्थ्यांनो बारडोली सत्याग्रह सुरू करण्यात आलेला होत आहे, लक्षात येते.
प्रश्न अठरावा, तर जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेले आहे. सोपा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर येत असेल. जनतेचे प्रतिनिधित्व कोण करते? राज्यसभा करते का, विधान परिषद, लोकसभा किंवा खाली एक प्रश्न ऑप्शन्स आहे. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य आहे म्हणजेच तीन, लोकसभा जे आहे जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह असलेले लक्षात येते. प्रश्न एकोणीसावा असा आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर की ब्रह्मपुत्रा या नदीला खालीलपैकी कोणत्या राज्याचे दुःख अश्रू म्हणतात ते विचारलेलं आहे. नदीचं नाव लक्षात घ्या, ब्रह्मपुत्रा नदीला विचारलेलं आहे. सिक्कीमचे म्हणतात का, बिहारचे म्हणतात का, आसाम किंवा ओडिसा? तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, म्हणजेच आसामचे दुःख दुःख अश्रू जे आहे ब्रह्मपुत्रा नदीला म्हणतात. बिहारचे कोणाला म्हणतात? तर तर या ठिकाणी आहे नदी कोशी, कोशी नदीला म्हणतात. आणि एक आणखी नदी आहे विद्यार्थ्यांनो दामोदर. दामोदर नदीला कोणत्या राज्याचे दुःख अश्रू म्हणतात? तर या ठिकाणी बंगालचे बंगालचे दुःख अश्रू असे संबोधले जात असते. कवर करूया प्रश्न विसाव्या क्रमांकाचा जो की आहे नाताळ सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी सुरू केलेला होता? सोपा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर देखील येत असेल. नाताळ सत्याग्रहाविषयी विचारलेला आहे. महात्मा फुले यांनी सुरू केला होता का, शाहू महाराज, महात्मा गांधी किंवा पंडित नेहरू? ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. महात्मा गांधी यांनी नाताळ सत्याग्रहाची जे आहे विद्यार्थ्यांना सुरुवात केलेली होती किंवा सुरू केलेला होता. प्रश्न एकविसावा, शरीराला सर्वात जास्त ऊर्जा पुरवण्याचे कार्य दिलेल्या पर्यायापैकी कोण करते ते सांगायचं आहे. सर्वात जास्त ऊर्जा कशामुळे मिळते? जीवनसत्वामुळे, साखरेमुळे, प्रथिनामुळे किंवा कॅल्शियममुळे? तर शरीरामध्ये सर्वात जास्त ऊर्जा जी आहे साखरेमुळे शरीराला प्राप्त होत असते, ते आपल्याला लक्षात येते. तर प्रश्न कवर करूया बावीसावा, शक्तीचे एस आय एकक खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. शक्तीचे एस आय एकक कोणते आहे? वॅट, जूल, एम्पियर किंवा वरील सर्व? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. वॅट हे शक्तीचे एस आय एकक असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न तेविसावा कवर करूया. तर पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. पाचगणी थंड हवेचे ठिकाण जालना, सातारा, नांदेड किंवा अकोला. ऑप्शन क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर दोन, सातारा जिल्ह्यामध्ये पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण आहे. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न. बाबरवाणी हे पुस्तक खालीलपैकी कोणामार्फत लिहिण्यात आलेले आहे ते विचारलेलं आहे. पुस्तकाचं नाव बाबरवाणी आहे आणि ऑप्शन्समध्ये दिलेले आहे गुरु नानक यांनी, माता साहेब यांनी, गोविंद सिंग यांनी किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, गुरु गुरु नानक यांनी बाबरवाणी हे महत्त्वाचे पुस्तक जे आहे लिहिलेले लक्षात येते.
प्रश्न पंचवीसावा कव्हर करूया. तर भारतातील पहिल्या कागद गिरणीची स्थापना कोठे करण्यात आलेली आहे किंवा झालेली आहे ते विचारलेलं आहे. देशातील पहिली कागद गिरणी तर लखनौ, मुंबई, दिल्ली किंवा श्रीरामपूर. ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. श्रीरामपूर या ठिकाणी पहिली या ठिकाणी कागद गिरणी भारतामध्ये स्थापन झालेली होती. प्रश्न सव्वीसावा कव्हर करूया की परतीचा पाऊस महाराष्ट्रात कोणत्या राज्याकडून येतो ते विचारलेलं आहे. परतीचा पाऊस तर या ठिकाणी बिहार, गुजरात, राजस्थान, बिहार किंवा गोवा. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो, म्हणजेच काय गुजरात तसेच राजस्थान या दोन्ही राज्याकडून जे आहे परतीचा पाऊस महाराष्ट्राकडे येतो हे लक्षात येते. प्रश्न सत्तावीसावा की रिहंद धरण उत्तर प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. धरणा धरणाचं नाव आहे विद्यार्थ्यांनो रिहंद धरण उत्तर प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या ठिकाणी प्रयागराज, आग्रा, मथुरा किंवा सोनभद्र. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. सोनभद्र या जिल्ह्यामध्ये कोणते रिहंद धरण स्थित आहे. प्रश्न अठ्ठावीसावा कव्हर करूया की होमरूलची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. होमरूलची स्थापना तर बारा एप्रिल एकोणीसशे सत्तावीस, चौदा एप्रिल एकोणीसशे सत्तावीस किंवा या ठिकाणी पंधरा एप्रिल एकोणीसशे सोळा किंवा एकोणीसशे बावीस. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. पंधरा एप्रिल एकोणीसशे सोळाला होमरूलची स्थापना झालेली होती हे लक्षात येते. कव्हर करूया एकोणतीसावा प्रश्न, गोदावरी नदीनंतर कोणत्या नदीची खोरे सर्वात मोठे आहे, ती कोणती नदी आहे ते विचारलेलं आहे. गोदावरी नदीच्या नंतर तर कृष्णा, भीमा, गंगा किंवा कोयना. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. कृष्णा नदीचे गोदावरी नंतर सर्वात जास्त मोठे खोरे असलेले लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना आहे आपल्या सर्वांसाठी. चारशे वीस पेजेसची पी डी एफ नवी मुंबई महानगरपालिकेसाठी तयार करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनो ही पी डी एफ जी आहे आपल्याला वन फोर नाईनमध्ये दिली जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, ही रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्हा सर्व तुम्ही सर्वजण चॅनलवर पहिली वेळेस आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर तुम्ही नसेल केलेले लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला सुरुवातीला मी तुम्हाला रिक्वेस्ट केली होती, लाईक तुम्ही जर तेव्हा नसेल केले ना, आता सुपर क्लास तुम्ही पूर्ण पाहिलेला आहे, सोडण्याच्या पूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. लाईक करून तुमचा थोडासा प्रोत्साहन आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, नक्कीच द्यायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.